विक्रोळीमध्ये 13 बांगलादेशी फेरीवाले ताब्यात घेण्यात आले. सर्वांच्या आधार कार्डवर 1 जून ही जन्मतारीख आहे. विक्रोळी पोलीस स्टेशननं 13 बांगलादेशी फेरीवाल्यांना ताब्यात घेतलंय. 27 एप्रिल सकाळी 11 वाजता पोलिसांसह विक्रोळी मार्केटला त्यांनी भेट दिली आणि त्यानंतर इथं बांगलादेशी फेरीवाले आढळले. तर या सगळ्यांच्या आधार कार्डवर 1 जून ही जन्मतारीख असल्याचं आढळून आलंय. आता पोलिसांनी या पुढील तपास सुरू केलेला आहे. त्यामुळे विक्रोळीमध्ये 13 बांगलादेशी फेरीवाले ताब्यात घेण्यात आलेले आहेत. सर्वांच्या आधार कार्डवर 1 जून ही जन्मतारीख देखील आढळून आलेली आहे. त्यामुळे एकंदरीतच भाजपकडून सातत्यानं या बांगलादेशी नागरिकांवरील कारवाई ही तीव्र करण्यात यावी अशी मागणी करण्यात येते. यातच आता हे विक्रोळीमध्ये 13 बांगलादेशी फेरीवाले आढळून आलेले आहेत. पोलिसांनी या संदर्भातली कारवाई केलेली आहे. पुढील तपास सध्या पोलिसांकडून केला जातोय. सर्वांच्या आधार कार्डवर 1 जून हीच जन्मतारीख देखील आढळून आलेली आहे. आता एकंदरीतच या बांगलादेशी नागरिकांवरती कशा पद्धतीनं कारवाई केली जाते हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र जवळपास 12 जण यामध्ये आढळून आले. या संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी भाजप नेते किरीट सोमय्या जोडले गेलेत. किरीट सर, मोठी बातमी खरं तर समोर येते. विक्रोळीमध्ये 13 बांगलादेशी फेरीवाले हे ताब्यात घेण्यात आलेत. आता पोलिसांनी या पुढची कारवाई कशा पद्धतीने करावी, काय आपली मागणी?
गेले काही दिवस आम्ही सगळे वॉच ठेवून होतो, सर्वे केला तर एकंदर तिथे 250हून अधिक बांगलादेशी विक्रोळी, कन्नमवार नगर, टागोर नगर परिसरात नारियल पाणी विकणं, ताळगोले, आंब्याची दुकानं लावली आहेत. आज पोलिसांच्या समेत तिथे आम्ही फेरी केल्यानंतर 19 लोक सापडले आहेत. त्यातनं 13 लोकांची जन्मतारीख, मग तो बाप आहे, मुलगा आहे, चुलता आहे, भाऊ आहे, सगळ्यांची जन्मतारीख 0101 म्हणजे 1 जानेवारी, कुणाची मग 1987 कुणाची 2012 आणि म्हणून हे सगळे झारखंड ते आपल्याला स्वतःला भासवतात. चौकशी सुरू झाली आहे, 13 लोकांना ताब्यात घेण्यात आलं आहे. मी पोलीस कमिशनरना आग्रह केला आहे की तुम्ही कॉम्बिंग ऑपरेशन करा आणि या परिसरातले सगळे बांगलादेशी फेरीवालेला उचलून बांगलादेश पाठवा.
निश्चित सर, ज्या पद्धतीने आपण पाहतोय की पहलगामच्या हल्ल्यानंतर आता आज पाकिस्तानी नागरिकांना भारत देश सोडण्यासाठी शेवटचा दिवस आहे, तशाच पद्धतीनं कुठेतरी आता या बांगलादेशी नागरिकांना देशाबाहेर पाठवण्यासाठी अशा पद्धतीनं सरकारनं उपाययोजना केल्या पाहिजे.
हे माझा आग्रह आहे की जर मुंबई पोलिसांनी गंभीरतेने घेतलं तर हजारो बांगलादेशींना आपल्याला परत पाठवता येणार. जसं बांगलादेशी प्रमाणपत्र घोटाळ्यात 2 लाख खोटे प्रमाणपत्र आम्ही पकडले आहेत. पोलिसांनी अशी कारवाई करावी.
निश्चित सर, धन्यवाद आपण Jai Maharashtra सोबत साधलेल्या या संवादासाठी. त्यामुळे एकंदरीतच आता मुंबई पोलिसांनी या संदर्भात आणखी कारवाई ही तीव्र करावी अशी मागणी भाजप नेते किरीट सोमय्या यांनी केलेली आहे.